त्यांच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. आमदार समाधान आवताडे. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या अधिवेशनात pandharpur मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे हे मंगळवेढा आणि सांगोला तालुक्यातील चारा छावणी चालकांच्या बिलावरून आक्रमक होत आपल्याच सत्ताधारी सरकारला जाब विचारत धारेवर धरले आहे. या दोन्ही तालुक्यातील चारा छावणी चालकांवर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे असे म्हणत सरकारला धारेवर धरले. तसेच अधिवेशन संपण्या अगोदर या चारा छावणी चालकांची बिले देऊन त्यांना आत्महत्या करण्यापासून परावृत्त करावे अशी देखील मागणी केली आहे.
महोदय, सन 2019-20 मध्ये सोलापूर जिल्ह्यातील 10 तालुक्यामध्ये जवळजवळ 299 चारा छावण्यांना उघडण्यात आल्या होत्या. तर त्यापैकी मंगळवेढ्यामध्ये 61 चारा छावणी आणि सांगोल्यामध्ये जवळजवळ 146 चारा छावण्या या ठिकाणी उघडण्यात आल्या होत्या. परंतु त्या चारा छावण्यामध्ये बऱ्याचशा चारा छावणी जी चालक आहेत ते चालकाने एक चालक आता जवळजवळ माझ्या मतदारसंघामध्ये मंगळवेढ्यामध्ये 61 आहेत आणि सांगोल्यामध्ये जवळजवळ 146 चारा छावणी आहेत. तर 146 चारा छावण्या जरी असतील तर अध्यक्ष महोदय, एका चारा छावणीमध्ये आज गव्हर्नमेंटकडून शासनाकडून बिल त्यांना वेळेत अदा होत नव्हतं. त्यामुळं त्या चारा छावणी चालवत असताना जरी नाव एक असेल तर त्याच्या मागं जवळजवळ 8-10 लोक त्या मागं आहेत आणि ती सगळी चारा छावणी सगळी चालवत होती. आणि अध्यक्ष महोदय, परिस्थिती अशी झाली, त्या मुक्या जनावरांना त्या 8-10 लोकांनी चारा छावणी चालकांनी त्यांना सांभाळलं. तर सांभाळल्यानंतर त्या ठिकाणी आता परिस्थिती अशी आहे की निम्मार्ध बिल दिलं आणि शेवटच्या बिलाला काही टॅगिंग झालं नाही, हे झालं नाही म्हणून त्या शेवटची बिलं काही अडकवण्यात आलेली आहेत. तर अध्यक्ष महोदय, गेले कित्येक वर्ष सन 1920 पासून ही चारा छावणी चालक या ठिकाणी हे बिल मिळावी याकरता सतत प्रयत्न करत आहेत. दोन्ही सभागृहात, वरच्या आणि खालच्या सभागृहात या ठिकाणी या चारा छावणीच्या निमित्तानं प्रश्न उपस्थित केलेला आहे. अध्यक्ष महोदय, आता परिस्थिती अशी आहे की त्या चारा छावणी चालकावर जरी 61 चारा छावणी चालक मंगळवेढा आणि 146 चारा छावणी चालक सांगोला जरी असतील तर ह्याच्या मागे प्रत्येक छावणीमध्ये 8-8, 8-8, 10-10 लोक हे छावणी चालक आहेत. तर अध्यक्ष महोदय, मला यामध्ये असं म्हणायचं आहे की आज परिस्थिती अशी आलेली आहे त्यांच्यावर, घरात लग्न आहे परंतु त्या ठिकाणी त्या मुक्या जनावराला त्यांनी सांभाळलं असताना सुद्धा त्या ठिकाणी घरातल्या लग्नाला त्यांना पैसे अपुरे आहेत, घरात एखादा पेशंट आहे, शैक्षणिक खर्च आहेत, मुलांचा आहेत, पण अशा परिस्थितीत सुद्धा मोठ्या अडचणीत हे चारा छावणी चालक आलेले आहेत. आणि आता अध्यक्ष महोदय, त्यांना आत्महत्या करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. तर अध्यक्ष महोदय, मला आपल्याला आपल्या निमित्तानं मंत्री महोदयांना एक प्रश्न करायचा आहे की या चारा छावणी चालकांना या ठिकाणी आज त्यांना जे एवढ्या दिवस पेंडिंग राहिलं हे कुठल्या अधिकाऱ्यामुळे राहिलं आणि कशामुळे राहिलं आणि त्यांच्यावर काय कारवाई करणार आणि शिवाय या शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यापासून आपण परावृत्त करणार का, ही माझे मंत्री महोदयांना प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न मंत्री महोदयांना हा आहे की हे अधिवेशन संपण्याच्या आत या चारा छावणीच्या चालकांना आपण पेमेंट अदा करणार का?